अठराशे पाच रुपये, अठराशे पाच, अठराशे पाच जिजाऊ. पंधरा सोळाशे रुपये, सोळा पंचवीस, सोळा
सोळाशे पंचवीस,
सोळा पंच्याहत्तर,
पन्नास, सोळा पंच्याहत्तर,
सोळा नव्वद.
सतराशे पंचवीस,
सतरा सतरा पंचवीस, सतरा तीस, सतराशे सतरा पंचावन्न, सतरा पंच सतराशे पंचावन्न मिलन.
सतरा पन्नास, पंचावन्न,
सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, सतराशे ऐंशी जय माताजी. सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पाच, सोळाशे पाच चिंतामणी. अकराशे पंचावन्न, अकरा साठ, बाराशे, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, चौदाशे, चौदाशे पाच, चौदाशे पाच, चौदाशे पाच सर्वज्ञ. चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा पंच्याण्णव, पंधरा पंधराशे पंच्याण्णव जिजाऊ. ओमसाई. चौदा पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधराशे पंचवीस मिलाप.
पंचावन्न,
पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधराशे ऐंशी, पंधरा पंच्याऐंशी, सोळाशे, सोळाशे पाच, सोळा दहा, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळाशे पन्नास, सोळा पंच्याहत्तर, सोळा ऐंशी, सोळा पंच सोळा ऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सोळा पंच्याऐंशी, सोळाशे पंच्याऐंशी मिलन.
ऐंशी, सोळाशे, तीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, हा
चारशे रुपये, चारशे पाच रुपये, पाचशे रुपये, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, सहाशे पाच वाले, सहा दहा, सहा दहा, सहा पंधरा, सहाशे वीस, सहा पंचवीस, सहा तीस, पस्तीस, सहा चाळीस, सहाशे पन्नास, सहा पंचावन्न, सहा पंचावन्न, सहाशे साठ, सहा पासष्ट, सहा सत्तर, सहा पंच्याहत्तर, सहाशे ऐंशी, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे दहा, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस रुपये, सातशे पस्तीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, पस्तीस, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न, सातशे पंचावन्न, सातशे साठ रुपये, सातशे पासष्ट, सातशे पासष्ट, सातशे सत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, सातशे पंच्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी एम एच, सातशे रुपये,
हा हा. बदला काय तो चांगले अर्धे काय ते त्याच्यात बदला आहे का तो? अर्धे चांगले आहे त्याच्यात तो आज कस काय मग माल भारी आहे तो अर्धाले चांगले नाही का? मग माल भारी आहे तो. हा, नाही
सव्वा सातशे
सातशे पंचवीस, सातशे पन्नास,
गंमत
पंचावन्न.
आठशे रुपये, आठशे, आठशे, आठशे पाच, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न,
त्याच्यापेक्षा भारी आहे. हा पन्नास,
साठ कर.
नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस एम एच.
दहा कर ना.
एक हजार पाच दहा पंधरा, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे दहा पंधरा, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा बाराशे रुपये, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा बदले, बारा पस्तीस, बाराशे पस्तीस सर्वज्ञ.
अकरा बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पन्नास, पंचावन्न, बारा साठ, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा तीस पस्तीस, तेराशे तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट सत्तर, तेरा पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पंच, चौदाशे पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंच, चौदाशे पंचावन्न.
बारा पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, बरं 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 पन्नास,
आयुष एकर पन्नास, एकर पंचावन्न, एकर साठ, एकर पासष्ट, एकर सत्तर, एकर पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न, पाऊस पन्नास रुपये, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंचवीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी, चौदाशे नव्वद,
अकराशे,
पंधराशे,
पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास. हरिओम. सोळाशे पन्नास,
पंचावन्न,
चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे, पंधराशे.
पंधराशे,
हरिओम. पाचशे सत्तर, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे ऐंशी, सहाशे रुपये, सहाशे पाच, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पाच एम एच.
ये सहाशे कर,
तेराशे रुपये, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेराशे पासष्ट पाऊस रुपये, चौदाशे पन्नास, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा पंच्याऐंशी,
चौदा पन्नास,
पंधराशे,
पंधराशे रुपये, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधराशे पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, तिकडे पंधरा पंच्याहत्तर, पंधरा ऐंशी,
नका वाढ दीपक भाऊ, नका वाढू. अरे कर कैलास कर एवढं.
पंच्याऐंशी बाहेर नव्वद, पाऊसशे मग भरपूर आहे.
पंधरा पंच्याऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा नव्वद, सोळाशे रुपये,
सोळाशे,
सोळाशे पाच,
सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच पाऊस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा सत्तर, तेरा सत्तर सर्वज्ञ. पंधरा वीस पंचवीस अकराशे बाराशे रुपये, बाराशे पाच, बारा पंचवीस, बारा पंधरा, बारा पंचावन्न, बारा साठ, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस पंचवीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे भैरवनाथ.
बाराशे, पन्नास,
तेराशे पाच, तेरा दहा, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा तीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेराशे पासष्ट मिलाप रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे.
ए मीनाचे पंधराशे कर रे.
पंचवीस, पंधराशे पन्नास,
पंचवीस, सोळाशे, सोळा पन्नास,
सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे पन्नास, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंचावन्न, सोळाशे पंचावन्न जिजाऊ. अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकराशे पन्नास, बाराशे पंचवीस, बारा तीस, बारा तीस, बारा पस्तीस, बाराशे पन्नास रुपये, बारा पंचावन्न, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच, तेरा पाच, तेरा, तेरा दहा, तेरा दहा, तेरा दहा पाऊस. चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा पाच, चौदाशे पासष्ट होमसाई. अकरा पाच, बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, किती? चौदाशे पंचवीस, चौदा तीस पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा पंचेचाळीस.
और बढ़ाओ, और बढ़ाओ.
हा मालबा.
किती झाले?
पंधरा पंचेचाळीस, पंधरा पंचेचाळीस, पंधरा पन्नास, पंधरा पंचावन्न, पंधरा साठ, पंधरा पासष्ट, पंधरा सत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर मिलाप.
तीस, पन्नास, सत्तर, देऊन टाक.
रुपये, बारा तेरा चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे पाच, पंधरा दहा, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा पस्तीस, पंधरा पस्तीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस, पंधरा चाळीस ओमसाई. एखादा अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पन्नास, बाराशे रुपये, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा सत्तर झाले, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर चिंतामणी.
मध्ये बरं का.
एगारा पाच दहा पंधरा, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे पन्नास, बाराशे रुपये, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेराशे पासष्ट मिलाप.
बाराशे.
एक अकराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा पासष्ट, चौदा सत्तर, चौदा सत्तर भैरवनाथ. चव्हाण, तेरा साठ, तेरा पासष्ट, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा दहा, चौदाशे दहा सर्वज्ञ.